बालभारती कथा विश्व. छान अशी कविता चंदुमामा डोकावतो, शांता शेळके यांची ही कविता. शांता शेळके, जन्म 1921. या सध्या मुंबई येथे मराठीच्या प्राध्यापिका आहेत. कविता, कथा, कादंबऱ्या असे पुष्कळ लेखन त्यांनी केले आहे. वर्षा, रूपसी हे कविता संग्रह, चिमणचारा, टिपटिप चांदणी हे बालगीतांचे संग्रह व त्यांचे इतरही काही पुस्तके प्रसिद्ध आहेत. या कवितेत त्यांनी बालपणाच्या सुखद आठवणी रेखाटल्या आहेत. चांदूमामा डोकावतो लिंबोणीच्या झाडातून, सय बाळपणाची ग येते याजला देखून. मायमाऊलीने मला हाच चांदोबा दाविला, कडेवर घेऊनिया भरविला दूधभात. माझ्या मामाचा आठवे मला चिरेबंदी वाडा, अंगणात सयेबाई खेळले मी दूध दुडा. काय सांगू बाळपणी किती भोगियले सुख, काय सांगू आजोळचे सये तुला मी कौतुक. आजा आजीची लाडकी नात नव्या नवसाची, होते तशीच लाडकी भाची माझिया मामाची. लेत होते मोतियांची बाई बिंदी या भागात, नेसले मी चंद्रकळा चोळी खडीची अंगात. पायी लेऊनिया तशा वाळे साखळ्या तोरड्या, अंगणात खेळले मी झिम्मा अनेक फुगड्या. तेव्हाही ग डोकावून लिंबोणीच्या झाडातून, चांदूमामाने पाहिले खेळ आमुचे हसून. किती निश्चिंत होते मी ममतेच्या त्या छायेत, देव्हाऱ्यात तेवणारी जणू समईची ज्योत. छान अशी कविता चंदुमामा डोकावतो, शांता शेळके यांची ही कविता. कवीने खूप छान पद्धतीने या कवितेत बालपणाच्या सुखद आठवणी रेखाटल्या आहेत. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.